तर बघा मित्रांनो, इथे मस्तपैकी आज आम्ही पेनला आलो आहे आणि इथे बघा कुकिंग चालू आहे, कारण की उद्या शूट आहे आमची. तर एक दिवस आधीच आलो आम्ही इथे, रात्री स्टे करणार आणि उद्या सकाळी शूट करणार आहोत आम्ही. आणि इथे बघा जेवण वगैरे मस्त बनवणं चालू आहे, चुलीवरती जेवण, ते पण तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण बघा आता. हे बघा इथे मिथिलेश बनवतोय चिकन. अशी चूल आहे, कांदा भाजून घेतलाय, टोमॅटो वगैरे टाकलाय आणि इथे चिकन मस्तपैकी धुवून घेतलंय.
त्यात टाक.
किती चिकन आहे यार हे?
हा.
अर्धा किलो.
अर्धा किलो चिकन आहे, खाणारी माणसं आठ आहेत.
खाणारे माणसं आठ.
आठ
अर्धा किलो चिकन आणि खाणारे माणसं आठ. बाकीच्या लोकांचा उपवास वगैरे काय आहे काय?
हा.
बाकी स्पेशल तंदुरी होणार आहे.
तंदुरी. तर बाकी तंदुरी काय होणार आहे. आणि इथे चिकन असं बनवतोय तिथं मस्त. आणि बाकी बाहेरून पण आहेत ना काहीतरी, बाहेरून काय भाकरीची ऑर्डर वगैरे दिली ना?
थांब, तेल कमी पडलं रे. हा.
हां, भाकरी आणि राईसची ऑर्डर बाहेरून दिलेली.
तेल कमी पडलं रे. किती टाकलं लवड्या तेल?
ऊन आहे बा.
हे बघा किती भारी मस्त लोकेशन आहे.
जास्त तेल टाकला लवडे लागतात रे.
हे आलंय पेनमध्ये.
तेल सोडेल चिकन, तेल सोडेल बाळा नंतर.
इथं आम्ही नेहमी शूट करत राहतो. तुम्हाला उद्याचं उद्याचं शूट दाखवेन थोडं. हे बघा इथे ना स्विमिंग पूल वगैरे आहे मस्तपैकी. इथे एक बार वगैरे बनवलं आहे असंच. इथे गार्डन टाईप मस्त लोकेशन आहे. आणि तुम्हाला आतमधलं पण दाखवतो रूम कसं आहे तो, जु जुने जमाने टाईप. हे बघा, हे आमचे सर ऋषी सर यांचा पोर्टफोलिओ आहे हा फोटोग्राफिकचा. अमिताभ बच्चन, इथे क्रिस गेल, ही प्रियंका चोपडा. आणि इथे कसं आहे, हॉटेल वगैरे लांब आहे ना, तर चहा वगैरे बनवायचा असेल, कॉफी वगैरे बनवायचं असेल तर इथेच गॅसमध्ये आहे ना मस्त चहा आणि कॉफी वगैरे बनवून होऊन जातं आमचं. आणि इथे फ्रीज आहे, फ्रीजमध्ये वगैरे सगळं ठेवलं आहे.
कटे एवढे आला लसूण पेस्ट.
हा सागर डान्सर,
हाय.
सागर डान्सर आज डान्स करणार आहे सागर. जर झालं याचा डान्स तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
ए
ओव्हन पण आहे इथे, काय गरम वगैरे काय करायचं असेल तर करू शकतो.
ए नाही रे, फ्रीज मध्ये.
हे बघा फुल हेराफेरी, फिर हेराफेरी मधले आहेत ना ते तीन गण असतात, पण त्यातले दोन गण इथे आलेले आहेत. <laughs> इम्पॉर्टंट गण.
रात्रीचे दहा वाजत आले आता, भूक लागली यार. सगळे हेच खात बसलेत. नको नको मला नको, भरपूर खाल्लं इथे. हे बघा इथे भरपूर ठेवलेले आहेत असे वेफर्स वगैरे, बिस्किट्स खूप खाल्लंय असं. आणि इथे डॉगी आहेत, ते बघा टोटो. हे डॉगीचं नाव आहे टोटो. झूम करून दाखवतो तुम्हाला. आणि इथे एक अजून एक बसलेलं आहे, ह्याचं नाव आहे रॅम्बो. रॅम्बो हाय बोल, हाय हाय. <laughs> रॅम्बो बघा हा आल्याबरोबर मस्त <laughs> भोकत राहतो, आवाज देतो, म्हणजे असं खुश होतो खूप. म्हणजे रेग्युलर नसतो ना इथं आम्ही, त्याच्यामुळे. <laughs> रॅम्बो रॅम्बो रॅम्बो. हे बघा तिथे पण एक आहे, तीन तीन आहेत डॉगी. तनिषाला सांगितलं एक एक दिवस राहावं लागेल मला, शूट आहे ना त्याच्यामुळे. आणि तनिषासोबत दादा आहे त्याचा, तर काय नाही इतकं टेन्शन. म्हणजे काय दुकानातून वगैरे काय आणायचं असेल तर दादा आहे सपोर्टला, तर तो जाऊन आणतो दुकानातलं सामान वगैरे काय आणायचं असेल ते. तर उद्याचा एक दिवस शूट करणार आहे मी, आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी घरी. आणि हे बघा मित्रांनो, कॉम्प्युटर पण आणलं इथे, कारण की इथे मी बसून एडिटिंग करणार आहे. जे मी गेल्या वेळीच गोव्याला गेलो होतो त्या क्लायंटचं माझं एडिटिंगचं काम चालू आहे इथे. आणि इथे पण फाईल्स वगैरे प्रोसेसिंगला लावलेले आहेत. हे काल झालेलं शूट आहे, तर हे पण प्रोसेस करून झाल्याच्या नंतर ह्याची पण एडिटिंग करायची आहे. हे आहे मित्रांनो शूट, सँडो बॉडीचा शूट आहे हे. कसं वाटतं सांगा नक्कीच कमेंट करून. प्रोसेस चालू आहे इथे, सतरा मिनटं दाखवतोय अजून. टोटल सातशे साठ इमेजेस आहेत टोटल. तर हे सगळे प्रोसेस व्हायला लागलेत इमेजेस. ते प्रोसेसिंग करून झाल्यानंतर मग सिलेक्शन करणार आणि त्याच्यानंतर मग एडिटिंग करणार. हे बघा, हे तुम्हाला सँडो बॉडीज वगैरे दुकानात वगैरे बघायला भेटतील असले पोस्टरमधले जे फोटोज वगैरे जे तुम्ही बघतायत ते असं आम्ही शूट करतो इथे. तर चला आता इथे मी माझं काम चालू करतो. हे बघा, मी गेल्या वेळीस ना गोव्याला गेलो होतो ना, शूट केलं होतं, त्याचे फोटोज एडिटिंग करत बसलो इथे मी. टोटल ट्वेंटी वन गार्मेंट्स आहेत. तर बघा इथे ना मस्त क्रिकेट चालू आहे. ए यार,
तुला काय करायचं?
ए मला पण मला पण घ्या.
घ्या घ्या वर चल.
<laughs> चला. घातले. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
बॉलिंग करतोय, बॉलिंग.
असं खरंच लगाम टीन वाला वाटत.
आणि बॉला तर कधी समजत नाही.
ए
बॅट बॉला त्याला कधी आयुष्यात समजत आला नाही.
नाही नाही नाही
बॉल बघ नीट कुठून येतोय.
नाही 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 नाही
बागे असं लय लय सरोवरामध्ये
आता आउट. ए कॅच.
नाही नाही.
आउट, टप आउट आहे.
पावडे.
नेक्स्ट.
तू लेफ्टी आहेस ना?
नाही.
ओ
दे ना.
अरे तान्या व्हिडिओ काढतोय.
<laughs> सॉरी, आता आता बरोबर आहे. ओ बोल.
ए, पहि- पहिला मी होतो, आता पहिला आहे.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बघा आता सकाळ झाली मस्त आणि शूटची तयारी चालू आहे, पण इथे एक प्रॉब्लेम झाला की पाऊस पडतोय म्हणून थांबलो. हे बघा इथे सगळं ओलं आहे. व्हिडिओग्राफर आणि इथे मॉडेल रेडी. हॅलो, ही मॉडेल आहे आजची.
थोडासा टाईट घे फक्त.
थांब जरा एक मिनिट.
पाऊस थांबला पाहिजे, नाही तर मग उशीर होईल.
कोणी हे दिली का?
तर आता शूट चालू आहे तिथे आणि मी आहे ना इथे ना एक एक फोटो आहे ना कॉपी करतो इथे. असे चार पाच घेतलेत क्लायंटला पाठवण्यासाठी की शूट कसं वाटतं ते त्यांना बघण्यासाठी. सो आता मी हे कम्प्युटरमध्ये घेतलं, थोडेसे आहेत ना हायलाईट वगैरे, थोडे हलके फुलके आहेत ना टचअप वगैरे करणार आणि पाठवणार. हे बघा असं शूट केलं आहे. तर बघा मित्रांनो, आता पॅकअप केलं आणि आता आम्ही निघालोय सरळ घरी.
मुंबईच्या दिशेने.
हे बघा हे फार्म हाऊस होतं आपलं आणि आता आपण निघालोय मुंबईला.
वर सर शांत बोल.